हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत बटर लावून बनवलेला गरमागरम असा खर्डा पाव. रेसिपी बघताय ना, बघत रहा. आज आपण येथे मस्तपैकी बटर लावून खर्डा पाव बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपल्याला सर्वप्रथम बाजारातून आणलेले नरम पाव घ्यायचे आहेत आणि बटर. येथे मी सर्वप्रथम मध्यम आचेवर नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि त्याला चांगले बटर लावलेले आहे. बटर लावून झाल्यानंतर त्यामध्ये अशा प्रकारे खरडा घालायचा आहे. खरडा असा त्या बटरमध्ये चांगला चारी बाजूने पसरवायचा आहे, तुम्ही येथे बघू शकता. नंतर या खरड्यावरच आपण नरम पाव ठेवणार आहोत. अशा प्रकारे या खरड्यावर नरम पाव ठेवून आपण त्याला चांगल्या प्रकारे दोन्ही बाजूने भाजणार आहोत, त्यांना चांगले बटरमध्ये तळणार आहोत. अशा प्रकारे हे पाव दोन्ही बाजूने एक एक मिनिटं असे शेकून घ्यायचे आहेत, बटरमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता, पावाच्या आतील बाजूस खरडा घालून आपण त्याला चांगले पुन्हा एकदा तव्यावर शेकणार आहोत. अशा प्रकारे दोन्ही बाजूने पावाला शेकून घ्यायचे आहे आणि त्याला तुम्हाला वाटल्यास अजून बटर लावू शकता. येथे मी अशा प्रकारे खर्डा पाव तयार केलेला आहे, तुम्ही येथे बघू शकता. असा हा खर्डा पाव गरम गरम खाल्ल्यावर फार छान लागतो. तुम्ही हा खर्डा पाव नक्कीच करून बघा, खूप छान लागतो. असा हा बटरमध्ये तळलेला खर्डा पाव जिभेची चव वाढवतो, चवीला फारच छान लागतो, जिभेला उत्तम तिखटपणाची चवसुद्धा देतो. तुम्हाला जर खरड्याची रेसिपी हवी असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. चला तर मग बनवताय ना तुम्ही पण असा खर्डा पाव, ते पण बटरमध्ये तळलेला, नक्कीच बनवा. अशी ही खरडा पावची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन recipes साठी.